नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर हे बघा, आजच्या दिवसाची जी आपली सुरुवात आहे ती झालेली आहे आणि आत्ता वाजले आहे दुपारचा एक आणि एक वाजेच्या नंतर तुम्ही हे बघा गोठ्यामध्ये बघा माझ्या ज्या गायी आहेत त्या अशा व्यवस्थित अशा बसलेल्या आहेत. म्हणजे त्यांची जे पाणी वगैरे पिऊन आहेत किंवा त्यांचं जे चारा खाऊन आहेत ते झालेलं आहेत आणि त्या बसलेल्या आहेत. आणि इकडे पण बघा ह्या ज्या कालवडी पण आहेत या कालवडी पण इथे बसलेल्या आहेत, पण मी आल्यामुळं त्या त्या उठून गेली. तर ठीक आहे, आपण माता गोठ्याच्या बाहेर जाऊयात, कारण की दुपारचा वेळ हा त्यांचा बसण्याचा असतो, म्हणजे खाली बसून त्या व्यवस्थित रवांत करतात आणि त्यांची जर बसण्याची वेळ जर मोडली तर मग त्यांचं व्यवस्थित पचन होत नाही आणि जेणेकरून त्या दूध पण आहे त्या व्यवस्थित मग देत नाहीत. पण तरी पण तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीनं ह्या सर्व ज्या गायी आहेत ना त्या बसलेल्या आहेत. हे बघा. ठीक आहे, चला, कारण की आपण आता मी इथे गोठ्यामध्ये आलेली आहेत ना, तर त्या बघून लगेच उठल्या आहेत. त्याच्यापेक्षा आता आपण घराकडे जाऊयात. आणि हो मित्रांनो, मागे खूपच धावपळ चालू होती माझ्या मागे. माझ्या घरात माझ्या ज्या नणंदबाई आहेत त्या पण आलेल्या होत्या. तर पूर्ण जो दिवस आहेत ना तो त्यांच्यामध्येच जात होता, तर मग व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला. तर हे बघा, आज कोंबडीनं अंड कुठं दिलेले आहेत काही सापडतच नाही आहेत, कारण की मागे काय व्हायचं, एक कोंबडी अंडा देऊन उठून जायची, त्याच्यानंतर दुसरी येऊन द्यायची. पण आता या दोघी तिघी आहेत ना, तर आता ह्या ज्या दोघी तिघी कोंबड्या आहेत ना त्या सोबतच अंड्यावर बसायला येतात. मग एक जर बसली तर ती तिची जागा काही सोडतच नाही. आता ह्या दुसरीनं अंड कुठं दिलेले आहेत ते काही सापडत नाहीयेत, तरी पण आपण बघूयात कुठे अंड दिले आहे तिनं. गा घास किती व्यवस्थित असा उतरलेला आहे आणि कालच त्याला मी पाणी भरून दिलेलं आहे. म्हटलं पाणी भरल्यावर तो अजून पण चांगला होईल, कारण की तो त्याच्यामधलं जे तण आहे ते तण काढून झालेलं होतं आणि तो घास आता भरून दिलेला आहे. आणि हे बघा, इथे जे माझे केस आहेत ना ते बघा एकदम असे चिपचिप झालेले आहेत. तर ते असे चिपचिप का झालेले आहेत, कारण की परवाच्या दिवशी मी केस धुतले आणि काल माझ्या ज्या नणंदबाई आहेत म्हणजे माझ्या मिस्टरांच्या ज्या बहीण आहेत ना त्यांनी खूपच केसांना असं तेल लावून दिलं आहे, खूपच तेल लावून दिलं आहे. मला आवडत नाही पण मग तरी पण त्यांनी खूपच तेल लावून दिलं आहे, त्याच्यामुळे सर्व जे केस आहेत ना असे चिपचिपले. गवत पण अगदी छान झालेलं आहे, कारण की कालच मी गवताला खत टाकलेलं आणि गवत भरून पण दिलं आहे.
हे बघा इथे आमच्या पपया बघा किती मस्त अशा पपया आल्या आहेत. हे बघा दोन्ही पण झाडांना अशा मस्त अशा पपया आल्या आहेत. हे बघा किती मस्त अशा पपया आहेत ना इथे. आणि पपईचं काय आहे, ही पपई जी आहेत ना ती अशी लांबकोळी आहेत, लांब लचक आहे, मग ती खायला खूपच गोड आणि खूपच छान लागते. किती मस्त अशा पपया आहेत ना. आणि पपईचं काय असतं की अशी लांबची पपई आहेत ना ती खाण्यासाठी खूपच गोड लागत असते. तर हे बघा मस्त आपण इथे पपईच्या झाडाखाली आलो आहोत. आणि हे बघा माझी काव्या पण आहेत माझ्यासोबत. आणि आम्ही आता इथे हा जो दशरथ घास आहेत ना तुम्हाला दाखवते मी. हे बघा हा जो दशरथ घास आहेत ना हा वाफा एक वाफा केलेला आहे इथे. तर आम्ही याला पाणी भर भरत आहोत आता. जाऊ राहून चालू करून द्या. माझ्या याच्यावर परत तिकडे बस साईडला, त्या साईडला बस कर.
परी दिसतीये.
माझ्या याच्यात धर ना काव्या, मी इकडे चालले इकडे धर. इकडे वाफा दाखवते, वाफा दाखवते.
आणि हे बघा इथे माझ्या ज्या कोंबड्या आहेत म्हणजे छोटे पिल्लं आहे ते तीन साडेतीन महिन्याचे, तर ते पिल्लं असे भरपूर इकडे तिकडे फिरत असतात दिवसभर. तर दिवसभर फिरता फिरता हे बघा त्यांच्या या जी तलगी कोंबडी आहेत ना छोटीशी, तर तिच्या पायामध्ये जो आपला गोणीचा ककरीत धागा आहेत ना, तो धागा पूर्णपणे गुंडाळलेला आहे आणि तिला चालता देखील येत नव्हतं. त्याच्यामुळे मी तिला पकडलेलं आणि तिच्या पायातला जो दोरा आहे तो काढून घेत आहे, जेणेकरून तिला व्यवस्थित चालता यावं. आणि तिच्यावर असं दोऱ्याने जर पाय गुंडाळला तर कुत्रे तिला काही ठेवणार नाही, तिला पटकन असे खाऊन घेणार आहेत, कारण की मग तिला पळता येणार नाही त्याच्यामुळे. आणि ह्या ज्या कोंबड्या आहेत ना त्या खूप चपळ असतात, डायरेक्ट झाडावरती पण जाऊन बसतात, तर त्याच्यामुळे ते दोरा मी त्यांचा सोडून घेत आहे इथे. मुलीची स्पीच.
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मानावर राज्य करणारा राजा आमचा छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी माझ्या मनोगत व्यक्त करते. आज या मातीत जन्म घेतल्या मुलाला सांगावं लागत नाही शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच ही माती प्रत्येकाच्या मनामध्ये शिवछत्रपती हे नाव कोरून ठेवते.
आणि हे बघा आता संध्याकाळचे वाजलेले आहे सा सात सात साडेसात वाजलेले आहेत. आणि आम्ही माझ्या घरातलं पूर्ण काम आवरून, म्हणजे गायींचं वगैरे सगळं काम आवरून आम्ही गावामध्ये आलेलो आहोत. आणि आमच्या गावामध्ये शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त म्हणजे शिवजयंतीच्या तिसऱ्या दिवशी इथे हा जो पोवाड्याचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि इथले जे विशेष पाहुणे आहेत ते आहेत तुम्ही आस्ते कदम हे जे गाणं आहेत ना, म्हणजे Pratiraj production चं आस्ते कदम हे जे गाणं आहेत त्या गाण्याचे लेखक आणि गायक जे आहेत Rishikesh rikame हे इथे आलेले आहेत. आणि हा त्यांचा सर्व ग्रुप आहे, त्या ग्रुपचा पोवाडा आहेत. अतिशय सुंदर असा पोवाडा त्यांनी गायलेला आहे आणि खरंच खूपच छान वाटलं तो पोवाडा ऐकून. आणि म्हणजे पोवाडा ऐकताना अक्षरशः असं वाटत होतं की हा पोवाडा संपूच नाही, म्हणजे आम्ही अक्षरशः जेवण पण करून गेलेलो गेलेलो नव्हतो, पण तरी पण म्हणजे भूक पण आमची पळून गेली होती, कारण की तो पोवाडा त्यांनी शिवाजी महाराज महाराज किंवा जिजाऊ मातांविषयी अगदी छान असा गायलेला होता. आणि नंतर पोवाडा पोवाडा झाल्यानंतर हे Pratiraj production चे जे Rishikesh rikame सर आहेत ना, तर म्हणजे म्हणजे ते काही मोठे नाही आहेत, एक मुलगाच आहेत, मी साधारण वीस पंच वीस एकवीस वर्षाचा असेल. तर इतकं छान त्यांनी हे आस्ते कदम गाणं लिहून गायलेलं. तर आमच्या सगळ्यांची म्हणजे एक फरमाईश होती की त्यांनी ते गाणं रिअल आमच्यासमोर गाऊन दाखवावं, तर त्यांनी ते गाणं गायलेलं होतं.
आणि हे बघा, इथे माझ्या मुलीचे काही नखरे चाललेले आहेत. आम्ही इथे जो पोवाडा आहेत ना तो ऐकायला बसलेलो आहोत. आणि सुरुवातीला पहिले म्हणजे काल मुलीचा डान्स झालेला आणि आज स्पीच पण होती, तर स्पीच पण झालेली आहे तिची. आणि तिचं पूर्ण लक्ष आहे की पोवाडा कधी संपेल आणि कधी मला बक्षीस भेटेल. म्हणजे आज त्यांचा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आहेत ना, मग त्यांनी सुरुवातीला पोवाडा ठेवलेला, पोवाडा झाल्यावरती मग इथे बक्षीस समारंभाचा कार्यक्रम होणार आहे. तर मग त्यासाठी थंडीमध्ये पण ती खूप बसलेली आहेत. पोवाडा आम्ही ऐकत आहेत आणि खरंच हो, पोवाडा पण खूपच छान आहे, खूपच छान ऐकायला येत आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला पण पोवाडा ऐकवला असता, पण मग तिथे मग कॉपीराईट येऊन जातं, त्याच्यामुळे तुम्हाला मी पोवाडा काही ऐकू शकत नाही. तर ठीक आहे, चला तर मग माझ्या मुलीचा बक्षीस समारंभ पण तुम्हाला दाखवणार आहेत पुढे, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि इथे तिला माहीत नव्हतं की मी तिचा व्हिडिओ काढत आहेत, नंतर ती खूप हसायला लागली. <laughs> आणि इथे आता बक्षीस समारंभाचा कार्यक्रम चालू झाला आहे आणि पोवाडा संपला आहे. तर हे बघा, ज्या ज्या मुलांचे नंबर आलेले आहेत त्यांना इथे बक्षीस वाटण्यात आलेले आहेत. हे बघा, आणि इथे माझी काव्या पण गेली आहे बक्षीस घेण्यासाठी, तिला पण बक्षीस आणि जे सन्मान चिन्ह आहे ते भेटलेलं आहेत. तर हे बघा, ती आता बक्षीस घेऊन माझ्याकडे येत आहेत. हे बघा, ती किती खुश आहेत आणि पळत अशी माझ्याकडे येत आहेत. हे बघा, हे बघा, आली माझ्याकडे आता. आणि फायनली आम्ही आता इथे घरी चाललो आहोत, कारण की साडे अकरा पावणे बारा झालेले आहेत, खूपच वेळ झाला आहे. तर सर्वांना गुड नाईट.